मित्रांनो नमस्कार. सध्या मुंबई शहरातूनच येते सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंचा अखेर 10वा खासदार. मित्रांनो, शिंदेगटाला शिंदेच्याच खासदारांकडून घरचा आहेर, उद्धव ठाकरेंचा विजय मुंबईत. मित्रांनो, वायकरांचा विजय नसून तो संशयास्पद मतमोजणी आहे असे म्हटले शिंदेगटाने. शिंदेगटाने केला मोठ्या दिमाखात ठाकरेंचा विजय. बघूया काय ते अपडेट. निवडणूक निर्णय अधिकारी नेमताना काही निकष जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले असतात. वंदना सूर्यवंशीसारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला या ठिकाणी RO म्हणून नेमलं कोणी, कोणी शिफारस केली, ही कलेक्टराची मोठी चूक असल्याचे देखील गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. गजानन कीर्तिकर हे सध्या शिंदेगटाचे मोठे ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळे त्यांनी म्हटलं की हा वायकरांचा विजय संशयास्पद आहे. आता शिंदेच्या शिवसेनेच्या खासदाराने असा संशय व्यक्त केल्याने सध्या सगळीकडे मोठे खळबळ उडले आहे. इतकंच नाही तर कीर्तिकरांनी ठाकरेंना कोर्टात जाण्याचाही सल्ला दिला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत खळबळ माजली आहे. म्हणून मुंबई उत्तर पश्चिममधून उद्धव ठाकरेंचे सर्वात मोठे शिलेदार अमोल कीर्तिकर पुन्हा निवडून येणार असंही गजानन कीर्तिकर यांनी म्हटलंय. त्यामुळे शिंदेगटाच्या नेत्यांनीच आता तिथे खूप मोठा घोळ झाला आहे हे आता मान्य केलं आहे. अशा वेळी सध्या उद्धव ठाकरेंचा मुंबईतून चौथा खासदार अमोल कीर्तिकर असणार असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबईत उद्धव ठाकरेंचा विजय सुकर झाला आहे का? शिंदेगटाने ही बाब मान्य केली आहे का? आपल्याला काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.